जेवढे लोकशाही आणि स्वातंत्र्याच्या संबंधी आस्था असलेले जेवढे राजकीय पक्ष आहेत त्या सगळ्यांनी त्याला विरोध केला. ही गोष्ट योग्य नाही. एखादी गोष्ट तुम्हाला मंजूर नसेल तर त्यासाठी तुम्ही इतक्या दिवसासाठी चॅनल बंद करणं ही म्हणजे डायरेक्टली मूलभूत स्वातंत्र्यावर हा हल्ला आहे आणि म्हणून आम्ही त्याचा निषेध.
भंडारा गोंदियाची जागा शरद पवार गट हा खतर काँग्रेसला सोडण्याच्या तयारीत आहे, इतर बदली जागा घेणार सुद्धा अशी सुद्धा माहिती मिळते सूत्रांतून.
कशाचे कशाचे
भंडारा गोंदियाची जागा साहेब इंडिया
माहिती असं आहे की जागा कोणती कोण लढवणार हे मला ठाऊक आहे. त्याच्यासाठी सगळ्या पक्षांचे लोक एकत्र बसतात. आज जी दिल्लीमध्ये मिटिंग झाली खरगेंच्या अध्यक्षतेखाली, त्या मिटिंगमध्ये जवळपास इंडियाचे सगळे महत्त्वाचे लोक हजर होते. त्याच्यामध्ये तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते, कर्नाटकचे पदाधिकारी होते, त्याच्यानंतर बिहारचे मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर दिल्लीचे मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर झारखंडचे मुख्यमंत्री होते, उमर अब्दुल्ला होते, त्याच्यानंतर अन्य विरोधी पक्षाचे महत्त्वाचे नेते त्या ठिकाणी होते, राहुल गांधी होते, सोनियाजी सुद्धा होते. आणि या सगळ्यांच्या समोर एक चर्चा झाली की निवडणुकीला आपण एका विचारांना सामोरं जावं, लवकरात लवकर जागांच्या वाटपाबद्दलचा निर्णय घ्यावा, जिथं डिस्प्यूट असेल तो डिस्प्यूट एक दोन लोकांनी बसून त्याचा मार्ग काढावा. त्यानंतर आता हे जे संघटन उभं केलं त्याचं नेतृत्व, त्याचं अध्यक्षपद खरगेंनी घ्यावं अशा प्रकारची सूचना ही काही सहकाऱ्यांनी केली आणि त्याला बाय सगळ्यांची सहमती होती. आणि दुसरी एक त्याच्यामध्ये काही कार्यक्रम आणि या गोष्टी तयार करायची, त्याच्यासाठी एक कमिटी अपॉइंट करावी आणि ती कमिटी उद्याचे सगळे कार्यक्रम धोरणं, त्याच्यानंतर सार्वजनिक काही जाहीर सभा एकत्रित या घ्याव्यात आणि त्याच्यासाठी सुद्धा एक कमिटी आज या ठिकाणी केलेली आहे. मी संपूर्ण मिटिंगला हजर राहू शकलो नाही कारण इथं कार्यक्रम होता, पण मी हजर असेपर्यंत ज्या गोष्टी घडल्या त्या एवढ्या आहेत. पण मला आनंद एका गोष्टीचा आहे की आज या देशाला पर्याय देण्याच्यासाठी विविध राजकीय पक्ष की जे आजच्या सत्ताधारी पक्षाच्या धोरणाशी ज्यांची भूमिका संमतीची नाही असे सगळे एकत्र येत आहेत आणि एकत्र येऊन लोकांना पर्याय देतात, ही जमिनीची बाजू.
संयोजक कोण होणार याचो याच्यातून
त्याच्यात काही नाराजी नाही.
मतमतांतर आहे, काही नाराजी अ,
त्याच्यात संयोजकाची जबाबदारी नितीश कुमारनी घ्यावी असं सगळ्यांनी सुचवलं. पण साधारणतः त्यांचं मत असं झालं की जे प्रमुख होते त्यांनी त्यांची लहानशी टीम करावी, संयोजकाची काही गरज नाही.
विजय वडेट्टीवारांनी म्हटलं की भंडारा गोंदियाची जागेबाबत अदलाबदलीबाबत चर्चा झाली.
आता ते मला माहीत आहे. आता उद्या तुम्ही विचार की इतक्या जागेचं हा हा जो आम्ही राष्ट्रीय पातळीवर चर्चा झाल्या त्याच्यात कुठल्याही एका जागेची चर्चा नाही.
एनडीए आघाडीचा चेहरा पंतप्रधान पदासाठी कुठला स्पेसिफिक चेहरा घेऊन तुम्ही एनडीए आघाडी इलेक्शन मध्ये उतरणार आहात का?
असं आहे की आम्हाला या ठिकाणी कुणातरी प्रोजेक्ट करावं आणि त्याच्या नावाने मतं मागायचं असं आता वाटत. आम्हाला ही खात्री आहे की उद्याच्या निवडणुका झाल्याच्या नंतर बहुमत मिळाल्यावर आम्ही निश्चितपणानं देशाला पर्याय देऊ शकतो. आता तुम्हाला एकोणीसशे सत्याहत्तरचं उदाहरण सांगतो. एकोणीसशे सत्याहत्तर साली लोकांनी निवडणुका लढवल्या. निवडणूक झाल्यावर जनता पक्षाची निवड झाली आणि त्याच्यानंतर मोरारजीभाई देसाईंची निवड झाली. निवडणुकीला जाताना मोरारजीभाईंना प्रोजेक्ट केलेलं नव्हतं. त्यावेळेला आणीबाणी आणि त्या संदर्भात ज्या लोकांच्या भावना होत्या त्या लक्षात घेऊन मतं मागितली होती आणि त्यामुळे कुणाला तरी प्रोजेक्ट करावं, चेहरा द्यावा यात काय याची काही आवश्यकता नाही.
साहेब, आज शेतकरी मेळावा झाला आणि या शेतकऱ्यांना सगळ्यांना काल खूप मोठी अपेक्षा होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी एका मंदिरात स्वच्छता केली, परंतु शेतकऱ्याच्या अनुषंगाने काहीतरी घडेल, ते काहीतरी घोषणा करतील अशी अपेक्षा होती. सगळ्या अपेक्षा भंग झाला.
नाही, साहजिक असं आहे की सबंध देशाच्या शेती अर्थव्यवस्थेच्या संबंधित आत्ताच्या सरकारचं धोरण हे शेतकरी विरोधी आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा नव्हत्या. कांदा उत्पादकांना वाटत होतं की आपला प्रश्न सोडवतील, पण त्या प्रश्नाकडे काही त्यांनी लक्ष द्यायचं असं दिसत नाही. ठीक आहे, ते आले, देशाचा प्रधानमंत्री राज्यात येतो म्हणून त्या इन्स्टिट्यूशनचा एक जो सन्मान ठेवायचा असतो तो सन्मान ठेवण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली, पण त्यांनी मात्र लोकांच्या भावनेचा आदर त्या ठिकाणी केला असं दिसलं.
उद्धव ठाकरे म्हटले की अ, शिंदे कुटुंबाला उमेदवारी देऊन चूक केली.
जुन्नरचे.
पण
उद्धव ठाकरे म्हटले की शिंदे कुटुंबाला उमेदवारी देऊन
ते त्यांना विचारा.
तर चार चार शंकराचार्य जे आहेत त्यांनी राम मंदिराच्या उद्घाटनाला येण्यास नकार दिलेला आहे. काम अर्धवट असल्याचा त्यांनी कारण दिलेलं आहे.
असं आहे की आमच्यात सुद्धा अनेक लोक असे आहेत आता काँग्रेसवर टीका केली जाते की काँग्रेस जात नाही. काँग्रेस जात नाही असं नाही. काँग्रेसचं मत आहे की ते सगळं मंदिर खुलं करा, अर्धवट कामाला येऊ नका. आणि इथं तुम्ही मंदिर पूर्ण होण्याच्या पूर्वी लोकसभेच्या निवडणुका नजरेसमोर ठेवून हे उद्योग आहेत, हे राजकीय हेतूने आहेत आणि त्यामुळे लोकांना त्या संबंधीची नाराजी आहे. कुणाचाही मंदिराला विरोध नाही.
जुन्नरच्या सर, सर, जुन्नरच्या
साहेब, तुम्ही जुन्नर तालुक्याचा विधानसभेचा उमेदवार घोषित करणार असं चर्चा होती, काय सांगा? तुमच्या गटाचा जुन्नर तालुक्याचा विधानसभेसाठी अ, उमेदवार घोषित करणार अशी चर्चा होती, काय सांगा?
जुन्नरच्या उमेद.
मी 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 तुम्हाला स्वच्छ मराठीत सांगितलं की कॅन्डिडेट आणि याच्या चर्चा आम्ही केलेली नाही.
सध्याचे आमदार तटस्थ आहेत, हा प्रश्न आहे.
आम्ही जागांच्या वाटपाची चर्चा करणार आहोत. काही प्रमाणात महाराष्ट्रातली झाली, पण त्याचा अंतिम निर्णय नाही. ते होईल त्यावेळी तुम्हाला सांगितलं जाईल.